हां, ए वाकून बघू नका, चला खाली. आदिराज इकडे ये बाळा, वाकून बघायचं नाही बाबा. आता लावायचे तर खाली गेल्यावर. सोनू डोक्यावर पदर घे. हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ. बाळा बाहेरच्या ह्याला लॉक लावायला पाहिजे होतं समर्थ.
आता तुमचं यालाच असते लॉक.
दोन लॉक असते ती.
चल.
तर बघा ताईंनो, फायनली आमच्या मेजर साहेबांच्या घराची वास्तुशांती आहे आज. तर वास्तुशांती आहे. मेजर साहेब म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, तो मिलिटरीत असतो आणि त्याला तीन वर्ष झालं तो सुट्टीवर यायचं यायचं चाललेलं होतं, पण तो फॅमिली घेऊन तिकडे गेला होता, त्यामुळे सुट्टीवरती काय तो आलाच नव्हता. एक वर्ष झालं आम्ही घर पाहत होतो. फायनली त्याला खूप सुंदर असं सुट्टीवर आल्यानंतर घर मिळालं आणि एका महिन्याच्या आत घराची खरेदीसुद्धा झाली आणि मस्त अशी घराची आज वास्तुशांती आहे. तर इकडे बघू शकताय मी पूर्ण अशी गाडीमध्ये पॅक झालेली आहे. रिटर्न गिफ्ट द्यायचे होते ना, तर ते त्याची कामगिरी आमच्याकडे होती. ते रिटर्न गिफ्ट पण पोच करायचे आणि वास्तुशांतीला पण जायचं. चाळीस दिवसातच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, त्यामुळे खूप धावपळ झाली. आणि एक महिन्यात घर बघून घर नावावर करून म्हणजे घराची सगळी प्रोसेस करून फायनली आज घराची वास्तुशांती खूप घाई गडबडीमध्ये केलेली आहे. अगदी त्याची सुट्टी चार दिवस संपायला राहिलेली आहेत आणि आज मस्त अशी घराची वास्तुशांती आहे. तर कसं आहे बघा, खूप सुंदर असं सगळे तिथं बंगलेच आहेत, खूप मस्त सिस्टीम आहे. आणि पटकन असं त्यानं सुट्टीवर आल्यानंतर घरं पाहिली, त्याला आवडलं आणि त्यानंतर घर घेतलेलं आहे. आणि फायनली आज आमच्या मेजर साहेबांच्या घराची वास्तुशांती आहे. तर खूप सुंदर असं घर मिळालेलं आहे आणि अगदी त्या दोघांच्या मनासारखं झालं. आणि आता तीन वर्ष झालं ते तिकडंच होते दिल्लीला, त्यामुळे आता सुट्टीवर आले आणि फायनली घर बघितलं आणि घर घेतलंसुद्धा. आम्ही एक वर्ष झालं त्याच्या घराच्या पाठीमागं होतो, कुठं चांगलं मिळेल, कुठं कसं आहे, कुठं कसं आहे, आम्ही असं शाळेच्या दृष्टिकोनातनं हे बऱ्याच ठिकाणी अशा मस्त आम्ही चौकशा केल्या होत्या आणि फायनली बार्शीमध्ये मस्त असं त्यांना घर मिळालेलं आहे. आणि आज आहे घराची वास्तुशांती आणि तुम्हीसुद्धा सगळ्यांनी वास्तुशांतीला या बरं का. आता फायनली हा व्हिडिओ उद्या येईल तुमच्यापर्यंत, पण तरीसुद्धा सगळ्यांना आमंत्रण देते. तर इकडे गृहप्रवेश चालू होता आणि गृहप्रवेश आणि खरंच खरं तर म्हणायला गेलं तर पूजेचंसुद्धा नियोजन खूप घाई गडबडीमध्ये झालं, त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत ना त्या खूप ह्याने झालेल्या आहेत.
आणि बघा, प्रत्येक ब्राह्मणांची वास्तुशांती गृहप्रवेश करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. प्रत्येकाची एकच अशी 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 असेल असं नाही. तर आमच्या इथं ब्राह्मण काकाने वेगळ्या पद्धतीनं केलं होतं. आता ह्यांचे ब्राह्मण काका जे आहेत ते वेगळे होते, त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं अगोदर ती दुसरी पूजा मांडून घेतली, त्यानंतर ह्यांचा गृहप्रवेश केला आणि त्यानंतर सत्यनारायण पूजेला बसवलं होतं. आमच्याकडे पण तसंच क्रम होता पूजेचा, गृहप्रवेश करून सत्यनारायण पूजेला. तर बघा, इथं गृहप्रवेश करत असताना त्यांनी सांगितलं होतं की पाच सुवासिनींनी हळदी कुंकू लावा, म्हणजे ती घरामध्ये माप ओलांडून येईल उजवा पाय टाकून. तर तशाच पद्धतीनं आम्ही सांगितल्याप्रमाणे इथं पाच सुवासिनींनी हळदी कुंकू लावलं. सगळी पाहुणे मंडळी, सगळी माझे नातेवाईक आलेले होते, कारण हे नातं दोन्हीकडून पण आहे. म्हणजे एकीकडं माझे मावस बहीण पण आहे, एकीकडं मामाचा मुलगा पण आहे. म्हणजे मामाच्या मुलालाच म्हणजे माझ्या मावशीची मुलगी दिली, म्हणजे मामाच्या मुलालाच हिला दिलेलं आहे सोनूला आमच्या. तर अशा पद्धतीनं खूप सुंदर असं दोन मजली म्हणजे थ्री बी एच के असं घर मिळालेलं आहे त्यांना आणि खूप सगळेच आनंदात होते. हे आहेत मेजर, मिलिटरीत असतात. आणि तर घर बघा अशा पद्धतीनं आता होम टूर करायला मी एक वेळेस निवांत जाईल, त्यावेळेस तुम्हाला घराची पूर्ण होम टूर देईल. आत्ता सध्या घराची होम टूर नाही देता आली, कारण सगळ्या घरामध्ये राडा पसारा होता. जसं की ब्राह्मण काकाने सांगितलं होतं, प्रत्येक रूममध्ये जाऊन तो कलश जो आहे ना तो खाली टेपायचा, तिथं हळदी कुंकू लावायचं, प्रत्येक रूममध्ये जाऊन अशी फेरी मारायची असं सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी हात उमटायचं वगैरे ते हे केलं होतं, होम वगैरे सगळं केलेलं आहे. पूजासुद्धा अशा पद्धतीनं मांडलेली आहे आणि आणखीन बाकी आहे सत्यनारायणाची पूजा करायची. तर असं त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक रूममध्ये जाऊन त्यांनी हळदी कुंकू लावून कलशाची पूजा करायला सांगितली होती. तर बघा, घराचं स्वप्न हे खूप मोठं स्वप्न असतं, प्रत्येकाच्या आयुष्यात बघितलेलं हे स्वप्न असतं. लग्न झाल्यानंतर, मुलं बाळं झाल्यानंतर पहिलं स्वप्न जे असतं ते की आपलं स्व स्वतंत्र आणि स्वतःचं मोठं असं घर असावं. आणि ह्या दोघांनी सुद्धा खूप स्वप्न पाहिलेली होती सुंदर घराची आणि खरंच त्यांच्या मनाजोगं आणि मनासारखं घर त्यांना फायनली मिळालेलं आहे. आणि घर झाले की एका जागी आपण सेटल होतो. आणि बघा कसं आहे, बघा जीवनामध्ये घर हे खूप महत्त्व महत्त्वाचं आणि मोठी गोष्ट आहे. आणि खरं तर बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये हे खूप लवकर येते, काही जणांच्या उशिरा येते. तर आम्ही आमचा समर्थ जवळपास दहा वर्षाचा असताना आम्ही आमचं पहिलं पुण्यातलं स्वतःचं घर घेतलं होतं. आता ह्यांचं तर खूप लवकर झालं बघा. ह्यांची मुलगी फक्त अडीच वर्षाची आहे आणि ह्यांनी खरंच खूप नशिबान आहे, चार वर्ष लग्नाला झाली आणि फायनली त्यांनी त्यांचे सर्व्हिस चांगली असल्यामुळे लवकरात लवकर घरसुद्धा स्वतःचं झालं. मुलगी फक्त अडीच वर्षाची आहे.
आमची केळात खावायची ती उदबत्ती ओवाळायची आणि केळात खावायची आणि तू तू बेल वा राहिला तुझ्या हातातला. हरि ओम तुझ्या बेल राहिला भाऊ. हरि ओम नमस्ते जगदाधार त्वमेव केवं जाती त्वमेव किं दत्ताति ज्ञानं तस्य धियो यो न प्रचोदयात्.
हं? राहू दे
आपचुद्रष्टा भो नमः वहित तू तुझ्या समयला पाणी लाव. हरि ओम नमस्ते जगदार तुझ्या त्वमेव केवल आतासी त्वमेव केवल धर्तासी त्वं ज्ञानमय विज्ञानमय तस्य ओम नमस्ते. तू तुझ्या समयला पाणी लावायचं. हरि ओम. हे तुझं तुझं पाणी वळत आहे का तिकडे? हळद कुंकू सगळं लावायचं, बेलफूल सगळं व्हायचं. हरि ओम नमस्ते जगदाधार त्वमेव केवल आतासी त्वमेव केवल धर्तासी त्वं ज्ञानमय विज्ञानमय तस्य बेलफूल तुळशी व्हायची, त्याला उदबत्ती लावायची, साखर ठेवायची. कलशस्य मुखे विष्णू कंठे समजिता मूले तत्र कुक्षितु सागरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो आसवनो आगाच सहिता आयांतु देवक्षा गंगेचे मुनीचे गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मन पृष्ठे परावची वरुण देवता भो नमः वहित देवता भो नमः स्थान देवता भो नमः आवामहे जननी पूजा चैन क्षमस्व परमेश्वर मंत्रहीन क्रियाहीन भक्तीन सुरेश्वर यत्पूजित मा साखर ठेवायची हातात दे थोडी आणि ते तेवढे एक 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 व्हायचा तो एक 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 व्हायचा त्याच्या आतमध्ये. ओम केशवाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः. तो ये माहिती विष्णवे नमः सांगितलं काय दोघांनी मिळून नांगर वडायचा, एकट्यानं नाही वडायचा.
बर बर.
हा गवा एक एक एक. केशवाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः. उदबत्तीच्या पुढे दिसलं हे. हरि ओम. त्याला पाणी घालायचं. आसनार्थे अक्षरं केशव ब्रह्मणे नमः आवामहे जनी पूजा चैन क्षमस्व मंत्रहीन साखर कुठे आहे तुमची? दोन वाटायच्या ना, एक साखर तिने त्याच्यावर साखर ठेवायची. मंत्रहीन क्रिया आसनार्थे अक्षरं ओम केशवाय नमः माधवाय नमः गोविंदाय भूतानी सर्व दिशं जम म्हणजे मागं त्या वाईट पिढा नसून येऊन आपल्या चारही दिशेला अक्षर टाकायचे. भूतानी सर्व दिशं जम करे प्राणायत्वा अपानायत्वा मागं पुढं इकडे इकडे चारी बाजूला टाकायचे अक्षर दोघांनी. भूतानी सर्व दिशं जम प्राणायत्वा अपानायत्वा वदनायत्वा जमनायत्वा लावण्यात्वा हस्तला दोघांनी उचलायचं आहे आणि त्या तांब्यावर मध्यभागी ठेवायचं आहे.
ताटच सगळं ना, सगळं ताट.
हां सगळं ताट उचलायचं आणि त्या तांब्यावर मध्यभागी ठेवायचं. हरि ओ नमस्ते जगदाधार त्वमेव केवळ. आता व्यवस्थित बसले का मध्यभागी त्या पोझिशनमध्ये? जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामनापूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
ही परत काकाने मागितल्यावर द्या.
त्रिगुणात्रय मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतारी त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नव्हे अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधिले जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती ओ चिंता. जय देव जय देव सर्व जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती ओ चिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला, सर्वावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती ओ चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितुपणाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती ओ चिंता. जय देव जय देव जय देव कोटे जय जय देव जय सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्री तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. विधियुक्त पूजन करता पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा पूर्ण, ग्रसहित शर्करा गोचूर्ण पूर्ण, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय देव जय देव जय सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्री तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. शांतानंद पूर्वे व्रत हे आचारिले, धरित्य दौर्यांती त्याती मोक्ष फला नेले, त्यापासून सकाळ कलका सकाळ तुझ झाले, भावार्थ पूजित सर्व इच्छित लादले. जय देव जय देव जय सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्री तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. साधो वैसे संततीसाठी तुझला प्रापिले, इच्छित व्रत मनामुनी वर्तन आचारिले, त्या पापाचे संकट पडून दुःख भोगिले, व्रती होणे आचारिता तुवाची उदारिले. जय देव जय देव जय सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्री तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली, शोभ तुझ वयाची नौका मैदान देवास्थानी धर्मानि कृतमान्यासन हे नाकं महिमाकं सचंद्रेंद्र पूर्वे साध्याः सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमः राजकुर्मे समे कामान कामय्यं कामे श्रवणो ददातु.
श्रीषा इकडे इकडे
कुबेराज वैश्वराय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं समन्तवरीत्या सार्वभौमा.
इकडे ये बाळा, इकडं. हा ये इथं.
दोघाला जोडीनं.
लगन सोळक सगळं आमच्या काळात म्हणजे मा नाव ऐकून ऐकून लय कसं लय नाव घेतलं मी जर लय
हां
आणि शशी काका, मी तर नावाचं ऐकलं नाही.
नाव बास बास म्हणून कटाळा झालो ना. नाही, नमस्कार का दोघं जण बोला.
हां.
चला जोडीनं पाया पडा.
जय करा, जय करा. टक्कर एक प्रसाद घेऊन जा. नमस्कार करा.
हम्म. हम्म, तिला रुमाल असला तर दे ग, ती तोंडाला लय झालंय.
म्हणजे त्या त्या त्या
माग पडलाय रुमाल.
आणि घेऊन घेऊन टाक ते, घेऊन टाक.
रुमाल पडलाय पुस
आजीला
हां
जरा.
आजीला बोलवलंय चालायला आपाच्या.
ए घेऊन
का ग राधेला नेऊ का? होय. हा राधे यायची की.
घे घे बिंदास घे.
तू राहत नाही, तो लगेच रडतो.
ए ती पुरीला कोणतरी बसवते प्रसादाला, सगळ्या प्रसाद या म्हणून सांगा.
राधे राहते.
हां इथं काय ठेवायचं नाही.
का राहतो?
नाव घ्यायला लावा की त्यांना.
ए
चालू आहे.
चालू आहे, हाय हाय चालू.
लाईट मग काय म्हणते मग लाईट गेली.
गेली होती, आली आली आता.
हां जातात का नाही?
रोहिणी.
हां ए सारखं चटकन घे. आम्ही रस्त्यावर सारखं मेजरचं नाव घेत असतील, पण आमचं समर्थ करते
बेलवाते वाकून वाकून रणजितरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
मेजर सगळं.
मेजर. तर बघा सगळ्यांनी मजा मस्करी करत करत त्यांच्या दोघांची मस्करी करत करत नावं घ्यायला लावली, उखाणे घ्यायला लावले. एडेवाकडे का होईना पण दोघांनी उखाणे घेतले. त्यानं तर साधा सिंपल घेतला, सोनूनं पण घेतला आणि आम्हीसुद्धा सगळ्यांनी उखाणे घेतले. बऱ्याच जणांनी घेतले, बऱ्याच जणांनी घेतले पण नाही. आणि मी घेतलं उखाणा पण माझं व्हिडिओ काढायलाच कोण नव्हता, असं झालं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या शूट करायच्या राहून गेल्या. आणि खूप सगळे एवढे जेवढे माझे नातेवाईक होते तेवढे सगळे आलेले होते वास्तुशांतीला. आता ह्याच्यातलं प्रत्येकाचीच हे करून देता आलं नाही, खूप घाई गडबड गोंधळ होता, त्यामुळे जसं जमल तसं शूट केलं. आणि तुम्ही नेहमी म्हणता ना मला की ताई वेगळं काहीतरी तुम्ही आणखीन व्हिडिओमध्ये दाखवत जावा, तर मग मी जिथे जिथे जाईल, जसे जसं माझं कार्यक्रम असतील, माझे नातेवाईक असतील, माझं जे जे काही काय असेल कुठे जाईल ते इथून पुढे आता थोडं का होईना शूट करत जाईल आणि तुमच्याशी शेअर करत जाईल. तर ही आहे बघा माझी आजी, म्हणजे माझ्या आईची आई आहे. खूप म्हातारी झालेली आहे, वयस्कर आहे, पण आणखीनसुद्धा चांगली आहे. थोडंसं कमी दिसतंय आणि ऐकायला थोडंसं कमी यायला लागले. समर्थाची भेट घालून दिली. समर्थ किती मोठा झाला आहे असं म्हणत होती, कारण खूप वर्षांनी समर्थला बघितलं. समर्थला तिने बघितलं होतं ह्या दोघांच्या लग्नात, त्याच्यानंतर आत्ता बघितले. समर्थ इथं नसतो आणि माझं पण कधी जाणं जास्त होत नाही, त्यामुळे आणि बऱ्याच वेळामध्ये आधी गेले होते तरीसुद्धा भेट झाली नव्हती. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.